चौक येथे आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा, खालापूर पोलिसांचा स्तुत्य उपक्रम. खालापूर पोलीस ठाणे, सरनोबत नेताजी पालकर विद्या मंदिर आणि यशवंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालय चौक येथे आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी निबंध स्पर्धा तसेच व्याख्यान चर्चासत्रांचे आयोजन करण्यात आले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष मोरे आणि माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे यशवंत सकपाळ यांनी 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना माहिती अधिकार दिनाचे महत्त्व आणि त्याचा जीवनात होणाऱ्या उपयोगाबाबत मार्गदर्शन केले. पोलीस हवालदार स्वप्नाली पवार यांनी महिला शिक्षिका, कॉलेजमधील विद्यार्थिनींना संकटकाळात काय केले पाहिजे याबाबत माहिती देऊन आपत्कालीन संपर्क क्रमांकाची माहिती दिली. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.